श्रीक्षेत्र धुळोबा देवालय आळते येथे दसरा महोत्सव उत्साहात संपन्न. श्रीक्षेत्र धुळोबा देवालय आळते, तालुका हातकणंगले येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही दसरा सणानिमित्त कृष्ण अमावस्येला भव्य महोत्सव उत्साहात पार पडला. सकाळी लवकरच देवस्थानात विविध धार्मिक विधी, पूजा अर्चा व आरत्या पूजा अर्चा व आरत्या झाल्यानंतर भाविकांसाठी मंदिराचं दर्शन खुलं करण्यात आलं. महाराष्ट्र तसेच कर्नाटक राज्यातून हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. या गर्दीत महिला, पुरुष, लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील भाविकांनी सहभाग नोंदवला. सकाळपासूनच देवालय परिसरात भक्तिरसाचं वातावरण निर्माण झालं होतं. या महोत्सवाचे वैशिष्ट्य असे, पहाटेपासून सुरू झालेल्या धार्मिक कार्यक्रमात भजन, कीर्तन व गजरांनी देवालय दुमदुमून गेलं. भाविकांच्या दर्शनासाठी विशेष व्यवस्थेची सोय करण्यात आली होती. मंदिर परिसरात सुरक्षा व शिस्तबद्ध व्यवस्थापन करून दर्शन सुरळीत पार पडलं. महाप्रसाद वाटप. दिवसभर चाललेल्या दर्शनानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. प्रसाद वाटपावेळी स्वयंसेवक व गावकऱ्यांनी मनापासून सेवा बजावली. गावातील उत्साह. दसऱ्याच्या निमित्तानं आळते गावात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांचं गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहानं स्वागत केलं. परिसरात पारंपरिक वाद्य, टाळ मृदंगाच्या गजरात भजन कीर्तन सुरू होतं. हा महोत्सव संपल्यानंतर भाविकांच्या मनात समाधान आणि आध्यात्मिक ऊर्जा जागृत झाली. श्रीक्षेत्र धुळोबा देवालयाच्या पावनभूमीतून भक्ती, एकोपा आणि उत्साहाचा संदेश संपूर्ण परिसरात पसरला. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.